shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि उद्या आली आहे भागवत एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूपच महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. त्याचबरोबर उपवास देखील केला जातो. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते आणि भगवान विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतात. vijayaekadashi तिथीचा प्रारंभ 6 मार्च रोजी सकाळी 6:30 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 मार्चला पहाटे 4:13 समाप्त होईल. तर 6 मार्च रोजी म्हणजे आज आहे विजया स्मार्त एकादशी व उद्या म्हणजे 7 मार्चला भागवत एकादशीचे व्रत केले जाईल. वारकरी संप्रदायात भागवत एकादशी साजरी केली जाते. भागवत एकादशीचे व्रत पूर्ण विधी आणि श्रद्धेने पाळले जाते. हे व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञ, तपश्चर्या, तीर्थस्नान आणि दान याहून अधिक पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर या विशेष तिथीला आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा तर येईलच, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे आणि आपल्याला श्रीमंतीचा योग हा सुरू होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, याला उपाय म्हणू शकतात किंवा सेवा म्हणू शकतात. ती प्रत्येकाने उद्याच्या दिवशी करायची आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. एकादशीच्या दिवशी आपण श्री हरिविष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करतो, सेवा करतो, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपण अर्पण करतो. पण त्याचबरोबर आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा खूपच महत्त्व आहे, कारण श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि जर आपण एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा केली आणि तुळशी संबंधित काही उपाय केले तर त्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होत असते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता समस्या म्हणजे काय, तर आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा घरामध्ये वारंवार आजारपण येतं, तर हा सर्व दोष का उद्भवतात, तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या काही दोषांमुळे.
जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिच्यासमोर दिवा लावला जातो, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहत नाही. त्याचबरोबर त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता देखील राहत नाही आणि त्या घरावर कायम माता लक्ष्मीचे कृपाही होत असते. आणि एकादशी तिथीला जी आहे तुळशीच्या पूजनाला खूपच महत्त्व आहे, कारण श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श नाही करायचा आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श झाला किंवा तिला जल अर्पण केलं गेलं तर माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचा दोषसुद्धा आपल्याला लागतो. म्हणून आपल्याला तुळशीची जी पत्रं असतात ती आपल्याला अगोदरच काढून ठेवायची आहेत किंवा तुळशीच्या खाली जी पत्रं पडलेली आहेत तीसुद्धा आपण उचलून पूजेमध्ये वापरू शकतात. आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती आपण पूजेमध्ये वापरू शकतो. तुम्ही पाहिलं असेल काही घरामध्ये अगदी बहरलेली तुळस असते, तर ती का असते? तर त्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असतो. आणि त्याच उलट काही घरामध्ये जी आहे तुळशी लावली की ती परत कोमजून जाते किंवा ती बहरतच नाही. तर असं का होतं? तर असं म्हटलं जातं की आपल्या घरावर येणारं संकट आहे ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं असतं आणि त्यामुळे ती तुळस जी आहे ती वाळत जाते. म्हणजे आपल्या घरामध्ये येणारं प्रत्येक संकटांसमोर जी आहे तुळशी माता ही उभी असते आणि म्हणूनच जे आहे अशा विशेष तिथीला आपल्याला आवर्जून तुळशी माताची पूजा आणि सेवाही करायची आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक स्टीलची वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला 3 चमचे जे आहे गंगाजल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर हळद देखील टाकायची आहे आणि ह्याचं आपल्याला हळद आणि गंगाजल एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक लवंग देखील आपल्याला लागणार आहे ह्या उपायाकरता. लवंग जी घेणार आहे ती आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असली पाहिजे. आता ही वाटीमध्ये ज्याच्यामध्ये आपण गंगाजल आणि हळद मिक्स केली आहे ती आणि ही एक लवंग आपल्या घरामध्ये तुळशी असेल तिथे जायचं आहे. आणि सगळ्यात पहिला जे आहे आपल्याला ही वाटी जी आहे तुळशीजवळ ठेवायची, कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला जल हे अर्पण करत नाही, त्यामुळे ह्या वाटीमध्येच आपल्याला हळद आणि जी गंगाजल आहे ते त्या वाटीमध्ये तिकडे तुळशी मातेजवळ ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर ही जी लवंग आहे ती आपल्याला तुळशीची जी माती असते, वृंदावनमध्ये जी माती असते त्याच्यामध्ये आपल्याला पुरायची आहे. पुरताना तिची एक विशिष्ट पद्धत आहे, म्हणजे जे फूल आहे ते वरती असलं पाहिजे आणि त्याची जे देठ असतं ते खाली असलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला ती लवंग जी आहे ती मातीमध्ये पुरायची आणि पुरताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत ती पुरायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या मनातली इच्छा आपल्याला बोलायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आता जर तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असतील, फ्लॅटमध्ये राहत असतील, तुमच्या इथे तुळशीजवळ प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा मारताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला प्रदक्षिणा ह्या मारून घ्यायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहेत. आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. ह्या रीतीने तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. किंवा तुमच्या मनामध्ये इतरही कोणत्या इच्छा असतील तर त्या आपल्याला तुळशी मातेला बोलायच्या आहेत. आता ही जी वाटी आपण तुळशीच्या जवळ ठेवली आहे, ज्याच्यामध्ये गंगाजल आणि हळद आहे, ती संपूर्ण दिवसभर आणि संपूर्ण रात्रभर जी आहे तिथेच ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच आपल्याला शुक्रवारच्या दिवशी ही जी वाटीमध्ये गंगाजल आणि हळद आहे ती तुळशीला अर्पण करायची आहे. आणि हा उपाय केल्यामुळे आपला गुरुग्रह तर मजबूत होणारच आहे, पण हा उपाय आपण शुक्रवारी देखील करणार आहे, त्यामुळे आपला शुक्रग्रह देखील मजबूत होतो. कारण शुक्र हा धनाचा कारक मानला जातो, म्हणजे आपल्या जीवनामध्ये जे धन येतं किंवा धनाची वृद्धी होते त्याचं कारक मानला जातो शुक्रग्रहाला. आणि म्हणूनच जे आहे जर आपला गुरु आणि शुक्रग्रह मजबूत असेल तर आपल्या जीवनामध्ये कधीही धनासंबंधित कोणत्याही प्रकारच्या अडचणी ह्या येत नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा करून तर बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून तुम्हाला मुक्तता तर मिळालीच आहे, पण त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्गही मोकळे होणार आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.